आई काय सांगू आईची तुम्हाला माया काय आईची तुम्हाला माया बसायची गती काही काम करू लागू का तुला मदत होईल हे करू का ते करू का असं तिच्या सुनांना बोलायची गती लावताना लावला तिने जीव सर्वांना सारखाच लावताना लाव जीव सर्वांना सारखाच पण नेहमी अडकायच तिचा जीव तिच्या मुलांच्या रडायची गती दररोज मला हा भेटायला येईल ती भेटायला येईन या विचारात रडायची गती बाळा तू कधी येणार आणि मला कधी भेटणार असं बोलायची गती बाळा ये ना गजशी बोल ना ग आई ये ना ग माझ्याशी बोल ना देवा मला लवकर बर कर आणि माझ्या पोरांचं भल कर देवा मला लवकर बर कर आणि माझ्या पोरांचं भल कर अशी बोलायची ग ती कधी चुकली नाही तिची भावबीज आणि रक्षाबंधन कधी चुकली नाही तिची भावबीज आणि रक्षाबंधन केलं तिने आमच्या घराचं नंदनवन भाऊ आणि भाऊजय होते जणू तिचे आई वडीलच भाऊ आणि भाऊजय होते जणू तिचे आई वडीलच सगळ्या गोष्टींचे हट्ट पुरवले त्यांनीच बहीण आणि भाच्यांची होती गती लाडकी केली तिने सर्वांची चिंता तरी नाही कमी झाली तिची ममता केली तिने सर्वांची चिंता तरी नाही कमी झाली तिची ममता सर्वांनी राहावे गोळ्या मेळ्याने अशी होती तिची इच्छा देवा पूर्ण कर रे माझ्या आईची सद इच्छा आई ये ना गण माझ्याशी बोल ना ग आई ये ना गण माझ्याशी बोल ना ग आई बाबांचं पण होतं तुझ्यावर जीव पण नाही बोलून बोलून दाखवता आला ही उन्यू आई तुझ्या मुलींना आता कोण बोलवणार आई तुझ्या मुलींना आता कोण बोलवणार त्यांच्या आता पिशव्या कोण भरून देणार आई ये ना गण माझ्या माझ्याशी बोल ना ग आमच्या आई चिर आम शांती लाभो चिर शांती लाभो चिर शांती लाभो जय सियाराम त्यानंतर उपस्थित असतील सर्व पहिल्या भगिनीच्या वतीनं या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉ साळी यांचे गेटवेल स्पेशालिटी हॉस्पिटल अँड टेस्क्युब बेबी सेंटर संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस